श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल ही चतुर्थी तिथी श्री गणेशांना समर्पित आहे. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी ही गणाधीश संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची पूजा केली जाते, तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. असे म्हटले जाते की गणाधीश संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला गणपती बाप्पांचे आशीर्वाद प्राप्त होतात. तसेच या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करायला हवा, त्यामुळे सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. जो कोणी या दिवशी खऱ्या मनाने व्रत करतो त्याच्या मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात. विवाहित महिला पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचे व्रत करतात. तसेच संतती प्राप्तीसाठी, संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी आई हे व्रत करते. व्रत करणाऱ्या व्यक्तीने तसेच काही कारणास्तव व्रत करणे शक्य नाही अशा सर्व व्यक्तींनी आपल्या मनातील इच्छा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी घरामध्ये श्री गणेशांच्या पूजा आणि उपासनेसोबतच काही उपाय करावे. तर असाच एक उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज सोमवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी दिव्याखाली तुम्हाला ही एक वस्तू ठेवायची आहे आणि श्री गणेशांच्या एका प्रभावी स्तोत्राचं पठण करायचं आहे. असे केल्यामुळे तुमच्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असो त्या बाप्पा पूर्ण करतील आणि तुमच्यावरती त्यांची कृपा राहील. तर हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, दिव्याखाली जी वस्तू ठेवायची आहे त्या वस्तूचं तुम्हाला नंतर काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणाधीश संकष्टीच्या चतुर्थीच्या दिवशी अडथळे दूर करणाऱ्या गणपती बाप्पांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी श्री गणेशांची विधिवत पूजा व घरामध्ये काही उपाय केल्यास श्री गणेश प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या मार्गात येणारे अडथळेही दूर होतात. जर तुम्हाला व्यवसायामध्ये नुकसान होत असेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावासं फळ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे लागलेली आजारपण असतील किंवा इतर अनावश्यक खर्च तुमच्या हातून होत असतील, गरजेपोटी ते करावेच लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये कायम पैशाची चणचण राहते आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या मूलभूत गरजा भागवण्यासाठी वारंवार इतरांकडून कर्ज घ्यावे लागत असेल, कर्जबाजारीपणा वाढला असेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला काहीही केल्यास सापडत नसेल, तर आजच्या दिवशी म्हणजेच या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व हे हजार पटीने जागृत असते. हा उपाय केल्याने श्री गणेशांची कृपा तुमच्यावरती होते आणि प्रगती आणि उन्नतीची शक्यता देखील वाढते. कुटुंबामध्ये आनंद आणि सकारात्मकता पसरवण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे अत्यंत फलदायी असतात. म्हणूनच हे उपाय करून तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी आणू शकता. त्याचबरोबर बघा, तुमच्या कुंडलीमध्ये शुक्र ग्रह कमजोर असेल, विवाहामध्ये अडथळे येतात, तुमच्या घरामधील उपवर मुलं असतील किंवा मुली असतील त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नाहीत. त्याचबरोबर अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही अनेक दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नसेल, तुमच्या घरामध्ये असलेली लहान मुलं सतत किरकिर करतात, नीट काही खात नाहीत, पित नाहीत, त्यांच्यावरती वारंवार संकट येतात, जसं की सतत ते आजारी असतात किंवा कुठे बाहेर गेल्यानंतर किंवा घरामध्ये सतत त्यांना इजा पोचते, काहीतरी लागतं, दुखापत होते. मुलं जर मोठी असतील तर ते हट्टीपणा करतात, घरातल्या मोठ्यांचं ऐकत नाही, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही किंवा बरीचशी मुलं अभ्यासामध्ये हुशार असतात पण म्हणावं तसं यश त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये मिळत नाही, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही, म्हणावं तसं करिअर त्यांना मिळत नाही. ह्या ज्या काही अडचणी किंवा अडथळे नेहमी तुमच्या मार्गामध्ये येतात ते दूर होण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हे प्रभावी उपाय आपल्याला करायचे आहेत. तर पहा, हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे, कारण दिवे लागणीची जी वेळ आहे ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, म्हणजेच घरामध्ये सुख समृद्धी येण्याची वेळ असते. त्यामुळे शक्य असेल तर त्यावेळी करा, म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान. पण त्या वेळेमध्ये करणं शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून ते अकरापर्यंत कधीही तुमच्या वेळेनुसार करू शकता. हा उपाय तुम्ही घरामध्येही करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीची पणतीच घ्या, कारण मातीच्या पणतीमध्ये सकारात्मक लहरींचा जो प्रभाव आहे तो जास्त प्रमाणात असतो. दिवाळीसाठी आपण मातीच्या पणत्या आणलेल्या आहेत, त्यातलीच एखादी पणती तुम्ही या उपायासाठी घ्या आणि ही पणती वापरलेली असेल तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि हा उपाय करण्यापूर्वी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, कारण कोणतीही सेवा करण्यापूर्वी ही अग्नीच्या साक्षीने केली जाते. त्याचबरोबर आज संकष्टी चतुर्थी असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ही सेवा किंवा उपाय करायला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आपण जी मातीची पणती घेतलेली आहे त्याच्यात सगळ्यात आधी शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हैशीचे तूप वापरले तरी देखील चालेल, पण त्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. गाईचे तूप असेल तर उत्तमच. गाईचे तूप असेल तर त्याच्यामध्ये हळद घालण्याची गरज नाही.
बघा.
बघा, तुमच्या घरामध्ये जर तूप नसेल, तुमची जर तेवढी परिस्थिती नसेल तर तुम्ही देवपूजेसाठी जे तेल वापरता ते देखील या दिव्यामध्ये घालू शकता. कारण बघा, सेवेला महत्त्व आहे. तुम्ही सेवा तुपाने करताय की तेलाने करताय याला महत्त्व नाही, श्रद्धेला महत्त्व आहे.
याला
आता जर तुम्ही तूप घातलं असेल तर फुलवात घालायची दिव्यामध्ये आणि जर तेल घातलं असेल दोन जोडवाती करून एक वात करून दिव्यामध्ये घालायची आहे. आता हा दिवा तयार केल्यानंतर आपल्याला दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू ओलं करून कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. मध्ये चार बिंदू, साईडला दोन रेषा द्यायच्या आहेत आणि या स्वस्तिकवरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि या स्वस्तिकवरती दिव्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी थोडीशी मसूर डाळ आपल्याला घ्यायची आहे. अर्धी वाटी मसूर डाळ घ्या. बघा, मसूर डाळ घ्यायची, अक्का मसूर नाही. आता ही डाळ मसूरची जी आपण घेतलेली आहे ती त्या प्लेटवरती जे आपण स्वस्तिक काढले त्याच्यावरती पसरून घ्यायची आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर त्याला प्रज्वलित करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. सोबतच आपल्याला चार अखंड मिरे आणि सोबतच चिमूटभर मोहरी या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचबरोबर चार भीमसेन कापराच्या वड्या देखील या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता एवढं सगळं करून झाल्यानंतर तिथे बसून आपल्याला एक सेवा करायची आहे. जर तुमच्यावरती कर्ज झालेलं असेल, कर्जबाजारीपणातून तुम्हाला बाहेर पडायचं असेल तर श्री गणेशांचं ऋणमुक्ती स्तोत्र पठण करायचं. ऋणमुक्ती स्तोत्र तुम्हाला गुगलवरती सहज मिळून जाईल किंवा यूट्यूबवरती तुम्ही लावून देऊ शकता. श्रवण करत ही सेवा केली तरी देखील चालेल. आणि जर तुमच्यावरती वारंवार विघ्न येत असतील, संकट येत असतील, जसं की आर्थिक संकट किंवा आजारपणाच्या स्वरूपात असलेली संकट तुमच्या घरावरती येत असतील तर त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे ते पठण करायचं आहे. हे स्तोत्र नित्यसेवा या पोथीमध्ये दिलेलं आहे, पण ती पोथी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा किंवा यूट्यूबवरती लावून द्या. जर तुमच्या घरातील उपवर मुलं मुली असतील, त्यांच्या विवाहाचे योग जुळून येत नसतील तर आजच्या दिवशी हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला गणेश चालिसाचं पठण करायचं आहे. असं केल्याने व्यक्तीला श्री गणेशांची कृपा प्राप्त होते आणि कुंडलीमधील शुक्रग्रह जो आहे तो देखील बलवान होतो. कारण शुक्रग्रह कमजोर असेल तर विवाहामध्ये सतत अडथळे येतात. जर तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील, म्हणजेच त्यांची अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांना म्हणावं असं यश मिळावं, व्यवसायामध्ये त्यांची भरभराट व्हावी असं वाटत असेल तर हा दिवा प्रज्वलित करून तुम्हाला एक वेळा अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. तर हे जे स्तोत्रमंत्र आहेत त्या तुमच्या ज्या समस्या आहेत त्यानुसार तुम्हाला आजच्या दिवशी पठण करायचे आहेत. त्यानंतर हात जोडून तुम्हाला श्री गणेशांसमोर इच्छा मनोकामना पूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही जवळच असलेल्या तुमच्या घराच्या श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन देखील करू शकता. हा उपाय जर तुम्ही तिथे जाऊन करणार असाल तर तुम्हाला दीपदान करायचे आहे. हा दिवा जो आहे प्रज्वलित केलेला तो तिथेच ठेवायचा आहे, घरी घेऊन यायचा नाही आणि तुम्हाला परत घरी यायचा आहे. परंतु हा उपाय जर तुम्ही घरी केला, बघा, जर तुम्ही संध्याकाळी हा दिवा प्रज्वलित केला किंवा हा उपाय केला तर जोपर्यंत हा दिवा प्रज्वलित आहे तोपर्यंत तो चालू ठेवायचा. किमान चंद्रोदयापर्यंत तरी हा दिवा सुरू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर हा दिवा शांत झाला तरी देखील चालेल. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजेच्या अगोदर हा दिवा उचलायचा आहे. तर आता या दिव्यामध्ये आपण काही वस्तू टाकल्या होत्या, ज्यामध्ये चार मिरे, पिवळी मोहरी आणि भीमसेन कापूर. भीमसेन कापूर बऱ्याचदा जळून जातो, परंतु आपण जे काळे मिरे, मोहरी आणि त्याचबरोबर अर्धवट जळालेली जी वात आहे त्यामध्ये दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आणि ते प्रज्वलित करायचा आणि त्याचा जो धूर आहे तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. आता दिव्याखाली ठेवलेली आसण म्हणून जी मसूर डाळ आहे ती तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये पक्ष्यांसाठी ठेवून देऊ शकता किंवा तुमच्या जर बाजूला कुठे जवळच गोशाळा असेल तर तिथे तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. एखाद्या पोळीवरती ही डाळ घ्यायची आणि ती गाईला खाऊ घालायची. असा हा उपाय केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि तुमच्या कितीही कठीणातील कठीण ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात आणि तुम्हाला कशाचीही कमतरता राहत नाही. घरामध्ये, कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते आणि घराची भरभराट होते. पण पूर्ण श्रद्धेने, विश्वासाने हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव आल्याशिवाय राहणार नाही.
तर चला, झालेली सेवा मी श्री गणेशांच्या चरणी आणि स्वामी समर्थांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.